मित्रांनो, सध्या राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी eKYC करणे चालू आहे, पण ही eKYC करत असताना भरपूर अशा समस्या निर्माण झाल्या आहे. त्यामध्ये OTPची ही अतिशय महत्त्वाची समस्या आहे. OTP आपल्याला KYC करत असताना येत नाही. या संदर्भामध्ये महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि लाडक्या बहिणींसाठी आता ही एक आनंदाची बातमी आहे. काय आहे आनंदाची बातमी, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी ट्विट केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेतली जात असून तज्ज्ञाच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होईल, eKYC प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार, याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी ही एक अतिशय आनंदाची बातमी आहे. हे जे काही प्रॉब्लेम आहे OTPचा, तो आता काही तांत्रिक अडचण आहे, याबाबत तज्ज्ञाच्या माध्यमातून हे काम आहे ते प्रगतीपथावर आहे, असे या ठिकाणी आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींसाठी सांगितलेले आहे. हा व्हिडिओ लाडक्या बहिणींना अतिशय महत्त्वपूर्ण आहे, तेव्हा सर्व आपल्या लाडक्या बहिणींना शेअर करा.